दादा काल ओबीसी आरक्षणाचे जे नेते आहेत लक्ष्मण हाके यांनी असं सांगितलं की सगळे स्वार्याची जर अंमलबजावणी सरकारने केली तर आम्ही मुंबई जाम करू यावर आपली प्रतिक्रिया त्यांसर उत्तर देत कारण त्यांना विरोधक मानलेला नाही ज्या माणसाला आपण विरोधक मानत था। नाही त्यांच्याविषयी नाराजी व्यक्त करायची नाही आणि ना राग पण व्यक्त करायचा नाही आणि आनंद पण नाही कारण स्वतःचा समाज समाजाला असं वाटतं आहे की एस टीतून जर आरक्षण मिळालं धनगर बांधवांना असं वाटतं आहे की आपल्या लेकराला आणखीन जास्तीच्या सुविधा मिळतील याच्यात तर काही हे खाऊ देत नाही मिळत पण नाही त्यामुळं त्यांचा आग्रह तिथंही छगन भुजबळनं ते काम करणं खूप गरजेचं आहे एस टी आरक्षण धनगर बांधवाला मिळालं पाहिजे म्हणजे गोरगरीब धनगरांना जास्तीच्या सुविधा मिळतील आणि ते पोर अधिकारी होतील मोठे होतील उगाच छगन भुजबळनं सामान्य धनगर बांधवांचा असा वापर करून स्वतःचा राजकीय फायदा उचलून आहे धनगर बांधवांना गोरगरिबांना किती फायदा होईल हे छगन भुजबळ बघितलं पाहिजे हे करता करिता सगळा छगन भुजबळ यांनी काहीही म्हणले तरी आमची त्यांच्यावर रागही नाही नाराजी पण नाही आणि धनगर मराठ्यांचं कधी वैर नव्हतं बी छगन भुजबळने आमचं वैर लावू नये किती वाजता निघणार आहे आणि एकूण कसा प्रवास असणार आहे आजचा नाही आणखीन नाही ठरलं जायचं बघूया जर एस पी साहेबाच्या सोलापूरच्या बहुतेक काय फोन आले होते ते काय आले होते काय कशासाठी आले होते मग ते आता बोलवलं मी ज्यांच्याकडं फोन आले त्यांना परंतु अंग बी एवढं मारण्याचं दुखायला लागले की तुम्हालाही कोणाला रूट ठाय नाही पण तुम्ही मान्य करीना सगळ्यांचेच सगळे जर रिपोर्टर्स जनता आमची सगळ्यांचे हाल झालेली माता मावल्या लाखानं होत्या त्या सकाळी दहा वाजल्यापासून बसले होतात दहा वाजल्यापासून असं आणि रात्रीचे नऊ वाजले होते म्हणजे इतका वेळ कधीच माणसं विकत जरी काही देऊन आणलं तरी नाही बसू शकत नाही बसू शकत आता काही वापस का फिरतायत आहेत वापस का जातात पाणी नाही पाणी होतं तरी संपलं खाल आणि सगळ्यात महत्त्वाचं काहींचे बाथरूमचे प्रॉब्लेम असते टॉयलेटचे प्रॉब्लेम असते पण काही लवकर बातम्या करायचं म्हणून कळते परंतु समजून घेतलं पाहिजे जनभावना माणूसितकी भावना सारखं सारखं मराठ्यांच्या चुका काढायच्या आणि स्वतःच्या जातीचं उदं उदं करायचं काही जणांनी असं नाही केलं पाहिजे भावनासुद्धा समजून घेतली पाहिजे इतके घंटे कोणचा समाज एका जागेवर बसू शकतो किंवा लोक तसे बसू शकतो ते हल्लय झाले चालता येणं उठता येणं आम्हाला वि त्याच्यामुळे आता आज आठ द्या की आता एक दोन घंटे मी ठरवा दादा दोनशे अठ्ठ्याऐंशी लढायची की पाडायची याबाबत समाजाची बैठक कधी आणि हो केव्हा होणार आहे वीस तारखेला अमरण उपोषण करणार आहे पण मी ह्या वेळेस खूप कठोर करणार कारण शेवटी माझी शक्तीच ती आहे माझ्या समाजाची शक्तीच ती आहे हे शांततेचं जे चाललेलं युद्ध आहे ते दहा अकरा महिन्यापासून जे नाही पिलं कोण आहे म्हणून शेवटी समाजाची इच्छा नाही आहे मी उपोषण नाही करावं परंतु मी मन बदली लोकं म्हणतात लाख मेले तरी चालतील पण लाखाचा कुशीनं जगला पाहिजे मला असं वाटतं कोटींना लोक जगले पाहिजे एक मेला तरी, चा तरी चालत कारण लाखो मारायचे आणि एकाने जगून काय करायचं त्यापेक्षा आपलं एकाचं बलिदान गेलं तरी चालतं परंतु समाज मात्र मोठा झाला पाहिजे सुखी झाला पाहिजे त्यासाठी मला एकदा असं वाटायला लागलं की आपण एकदा करून सरकारच्या लक्षात आलं तर आलं शेवटचा आपण हे केलेलं उपोषण याच्यात जर ते झाले शाने तर ठीक नसता मग वीस तारखेला तारीख डिक्लेअर करणार आहेत आम्ही की महाराष्ट्रातल्या मराठीची बैठक कोणत्या तारखेला घ्यायची आणि मुंबईला कधी घ्यायची त्याबाबत वीस तारखेला तारीख डिक्लेअर करणार आहेत बैठकीची आणि त्यावेळेस ठरू की ज्यावेळेस महाराष्ट्र जमत त्या टायमाला जी तारीख ठरवली जाईल वीस तारखेला त्या तारखेला महाराष्ट्रातले मराठी होती तिथं ठरू पाडायचे का उपाय करायचे त्या बैठकीत वीस तारखेला महाराष्ट्राची बैठक नाही आहे वीस तारखेला अमरून नको फक्त वीस तारखेला महाराष्ट्रातल्या मराठ्यांची कोणत्या तारखेला बैठकी हे ठरवलं जाणार आणि त्या दिवशी मात्र कायम फायनल होणार दो दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची का उभा करायची ठेवून आम्ही बस हातावर हात ठेवून आम्ही बसलेलो नाही आमचं काम रोज सुरू का आहे आम्ही कुठं म्हणलो तुमचं काम सुरू आहे आणि आम्ही कधी म्हणणारही नाही परंतु आम्हाला जे दिसतंय त्यावर आम्हाला काम करणं गरजेचं आहे कारण मला माझा समाज महत्त्वाचा आहे समाज माझ्यासाठी मोठा आहे एक महिन्याचा वेळ दिला आहे त्या महिन्यात काय झालं काय केलं हे लक्षात आलं आहे आमचं त्याच्यामुळं आम्ही कुठं म्हणलो की तुमच्यावरचा आमचा विश्वास उडाला आहे किंवा तुम्ही आम्हाला काय केलं आहे आम्हाला एक कळालं आहे आम्हाला तेरा तारखेपर्यंत आरक्षण देजा नाही मिळालं हे आम्हाला पक्का माहीत बाकीचा दोष आम्ही तुम्हाला देत नाही किंवा देऊन उपयोग बी नाही तुम्ही चुकीचे जरी आम्ही म्हणलो तरी उपयोग नाही आहे कारण आम्हाला तर तेरा तारखेला आरक्षण मिळालं नाही पुढची रणनीती आमची सुरू झाली आजपासून आमची पुढची रणनीती सुरू झाली आम्ही संयमच बाळगलेला आहे संयम बाळगला नसता तर शंभूराजे साहेबांचा शब्द आम्ही पाळला नसता किंवा त्यांना दिला नसता आम्ही संयमाचे बहुतेक फडणवीस साहेब करू देत नसतील किंवा मराठ्यांना काही मिळू देत नसतील कारण त्यांना छगन भुजबळ गरजेचा दिसतोय असेल कारण लक्षात येत आहे अजित पवारांचं चाललेल्या त्यांच्या पक्षात असणारे दोन तीन पालकमंत्र्यांचं मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र बीडमध्ये मराठ्यांना गोरगरिबांना होणारा त्रास हे लक्षात येत आहे आणि फडणवीस साहेबसुद्धा या खालीच मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून दबाव आणत असतील बाकीच्या मंत्र्यांवरती सगळ्यात आणि काही मंत्री आहेत तर ते मराठ्यांवरती अन्याय करत आहेत वयम आम्हीच बाळगायचा किती दिवस योग्य आमचा पुढं प्रश्न आहे आता ठीक आहे आता तेरा तारखेपर्यंत मराठ्यांना आरक्षण नाही मिळालं कसं मिळवायचं ते आता बघतो आम्ही आज एकदम संपलेलं आहे काल सरकारकडून काही सूचना तुम्हाला मिळाली का तुम कोणी कोणाचा फोन वगैरे आला हो, आला होता का, का की अजून काही वेळ थांबा किंवा काय नेमकं सुरू आहे म्हणून नाही नाही काय फोन नाही आला कोणाचा काय नाही सांगते शंभूराजे साहेब सांगतील किंवा त्यांचे लोक का पाठवतील काय झालंय है, हैदराबादवरून काय मिळालंय सांगतील ते काय काय झालंय ते बघूयात काय मिळालंय की का नाही ये सांगते येईल त्यांचा फोन किंवा त्यांचे लोक इथे आणि नाही आला तर आमची आता तयारी सुरू झाली